सातारा शहरातील रॉयल बिर्याणी आणि केटरर्सचे उद्घाटन खासदार उदयनराजे भोसले यांच्या हस्ते संपन्न. सातारा शहरातील ST stand येथील वाहतुकीसंदर्भात RPI Gavai गटाचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. सातारा तालुक्यातील आणेवाडी टोलनाक्यावर युवा नेते आदित्य ठाकरे यांचे आगमन. ठाकरे गटाच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी फटाके वाजवून केले जल्लोषात स्वागत. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जावली तालुक्यातील मेढ्यातून काढण्यात आली ट्रॅक्टर रॅली. हजारोंच्या संख्येने मराठा बांधव ट्रॅक्टर रॅलीमध्ये सहभागी. जावली तालुक्यातील कुडाळ येथे रामकृष्ण हरी वारकरी संघ महाराष्ट्र राज्याचा जिल्हास्तरीय महामेळावा संपन्न. गोखले इन्स्टिट्यूटने दिलेल्या पाण्याचा अहवाल अत्यंत धक्कादायक. पाचगणीला पुरवठा होणारे पाणी दूषित, जिल्हाधिकाऱ्यांनी दिली माहिती. सातारा शहरातील जलमंदिर पॅलेस येथून प्रधानमंत्री विश्वकर्मा रथयात्रेचा केंद्रीय गृहराज्यमंत्री अजयकुमार मिश्रा यांच्या हस्ते करण्यात आला प्रारंभ. महामार्गावरील अपघात टाळण्यासाठी चालकांची नेत्र तपासणी व आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन, प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांची माहिती. खटाव तालुक्यातील पुसेगाव येथे भव्य बैलगाडी शर्यतीचे करण्यात आले आयोजन. कराड शहरातील कोल्हापूर नाका येथे वाहतूक कोंडी, मनसे तालुका अध्यक्ष दादासाहेब शिंगण यांनी केले आंदोलन. सातारा तालुक्यातील जकातवाडी गाव कवितेचे नंदनवन होईल, कवी अरुण म्हात्रे यांचे जकातवाडी येथे प्रतिपादन. मराठा समाज हा मागास असल्याचे वारंवार सिद्ध झाले आहे, व्यसनमुक्ती संघटनेचे महाराष्ट्र अध्यक्ष विलास जवळ यांचे मेढा येथे वक्तव्य. अंगणवाडी कर्मचारी संघटनेचे सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विविध मागण्यांसाठी निदर्शने. भाजपच्या महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्षपदी सौ चित्रलेखा माने कदम यांची निवड. कराड उत्तर मतदारसंघात आनंदाचे वातावरण. साताऱ्यात 1,80,000पेक्षा जास्त SIP धारक, विसावा नाका येथे कोटकचे मनीष मेहता यांनी दिली माहिती. वाई हरिहरेश्वर बँक घोटाळा प्रकरणी खंडाळा शाखेच्या शाखा प्रमुखास वाई ST stand येथून करण्यात आली अटक.
केंद्रीय गृहराज्यमंत्री अजयकुमार मिश्रा यांच्या उपस्थितीत पाटण तालुक्यातील तळमावले येथे विकसित भारत संकल्प यात्रा. आगामी लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा लोकप्रतिनिधी निवडून आणण्याचा पदाधिकाऱ्यांचा मुंबईत निर्धार. पाटण तालुक्यातील अडूळ येथे माल ट्रक पलटी होऊन झालेल्या अपघातामध्ये चालकाचा जागीच मृत्यू, ट्रकचे व मालाचे मोठे नुकसान. वाई गंगापुरी येथील अधिग्रहित विहिरीची पालिकेच्या अधिकाऱ्यांनी केली पाहणी. वाई सोनगिरीवाडी येथे दोन टिप्परमधून डिझेल चोरी, वाई पोलीस ठाण्यात घटनेची नोंद. वाई तालुक्यातील भुईंज येथे विनापरवाना लाकूड वाहतूक करणाऱ्या एकास वाई वनविभागाने केली अटक. 4,10,000 रुपयाचा मुद्देमाल केला हस्तगत. फलटण तालुक्यातील गोखळी पाटी येथून अज्ञात व्यक्तीने स्वराज्य ट्रॅक्टर केला लंपास. फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. फलटण तालुक्यातील फडतरवाडी व वाठार निंबाळकर येथील महावितरण 2 डीपीतील 30,000 रुपये किमतीच्या तांब्याच्या तारा चोरट्यांनी केल्या लंपास. सातारा जिल्ह्यात अवकाळी पावसामुळे शेतकरी चिंतेत, पिकासह फळबागांना निर्माण झाला धोका. वाई तालुक्यातील मांढरदेव येथे श्री काळूबाई मांढरदेवी यात्रा निमित्त कलम 36 लागू. दिलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटत असेल तर चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा. धन्यवाद.
ज्या ज्या लोकांनी इच्छा व्यक्त केली आहेत ना, ती माझ्याकरताच केली.